हो राजू भाऊ, चला की लवकर.
का रे, काय झालं?
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे माझ्या बायकोला तीन महिन्याचे साडेचार हजार रुपये आलते, ते पैसे घेतले आणि माझी बायको घर सोडून निघून गेली.
चल चल, बस लवकर.
ए थांबा थांबा थांबा, अरे कुठं चाललाय?
माझ्या बायकोला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे तीन महिन्याचे साडेचार हजार रुपये आलते, ते घेतले आणि घर सोडून निघून गेले. ते हुडकायलं बायकोला.
अरे आत्ताच तुझ्या बायकोला बाजूच्या गल्लीत बघितलं.
होय का? अगं तुला किती हुडकायचं आणि इथं का करलेस?
अहो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे तीन महिन्याचे साडेचार हजार रुपये आलेले.
माहीत आहे की मग आम्हाला.
नवरात्रीसाठी नऊ दिवसाच्या नऊ कलरच्या नऊ साड्या घेणार होते.
मग?
अहो, या आजीची परिस्थिती खूपच बिकट आहे आणि आजीच्या मागं पुढं सुद्धा कोणच नाही, म्हणून मी माझ्या साड्या घ्यायचं कॅन्सल केले आणि आजीला एक छोटीशी मदत केली.